नमस्कार मैत्रिणीनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमधलं ना अशी भाजी आणि आमटी दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता रोज काय बनवायचा हा मोठा विषय असतो आणि बायकांना ना खूप विचार करावा लागतो, आज काय बनवायचं, उद्या काय बनवायचं. त्यासाठी मी एकदम ना साध्या सोप्या रेसिपी तुमच्यासाठी रोजच्या घेऊन येत जाईल आणि माझा ना रेग्युलर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नवीन नवीन असं डाळ आणि भाजीची रेसिपी तुम्हाला रेग्युलर बघायला भेटेल. खूप छान अशा रेसिपी आहेत आमच्या मालवणी स्टाईलमधल्या आहेत. तर रोज काय करायचं, तर तुम्ही आदल्या दिवशी जर हे सगळं आणून ठेवलं तर तुम्ही उद्या काय बनवायचं ह्याचा विचार तुम्हाला करायची गरजच नाही आहे, कारण ह्या रेसिपी बघून तुम्हाला कळणार, हां मी उद्या हे बनवणार, मला हे बनवायचंच आहे, असं तुम्ही कराल आणि माझ्या रेसिपी नक्की फॉलो कराल. आणि ह्या रेसिपी तुम्ही खाल्लात ना तुम्हाला खरं तुमचं मन भरेल, एवढी सुंदर रेसिपी आहेत. आमच्या कोकणातला जर तुम्हाला स्वाद घ्यायचा असेल तर नक्की ह्या रेसिपी एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.
चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी आमटी करून घेते. तर आमटीसाठी मी हिरवे वाटण रात्री भिजत ठेवले होते, ते चांगले स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहेत आणि कुकरला तीन शिट्या द्यायला मी गॅसवर ठेवलेले आहेत. आता हिरवे वाटाणे चांगले शिजेपर्यंत आपण भाजी पण कटिंग करून घेऊया. तर ही आहेत गावठी वाली, मस्त लागतात. तर कधी कोकणात आला तर नक्की वाली घेऊन जा, खूप छान लागते. तर आता ह्या थंडीमध्ये वालीच्या भाज्या बिज्या असे भाजीचे प्रकार खूप भेटले जातात आमच्या कोकणामध्ये. तर आता मी ही वाली चांगली अशी बारीक कट करून घेतली. तर आधी पहिली मी स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहे. मोठा प्रश्न, कारण काही काही जण कमेंट करतात की तुम्ही भाजी धुतली की नाही हा विचारत असतात, तर त्याच्यामुळे कुठलाही भाजी आपण धुवूनच घेतो. तर ही भाजी मी धुवून चांगली अशी बारीक कट करून घेतली. बारीक जास्त कट करायची नाही, थोड्या मोठ्या मोठ्याच ठेवायच्या वाली आणि चांगल्या परत दोन तीन वेळा पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायची आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा ज मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. तर चांगलं आता गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचे लसूणच्या पाकळ्या. तर लसूण हे मी पाच सहा लसूण घेतलेले, ते मोठे आहेत लसूण पाकळ्या, तर जर छोटे असले तर सात आठ घाला, मोठे आहेत म्हणून मी चार पाच घातलेले आणि ठेचून घेतलेले आहेत. थोडासा आलं किसून घेतला आहे, छोटासा आल्याचा तुकडा तो किसून घेतलेला आहे. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिरव्या मिरच्या घालायच्या. तर हिरव्या मिरच्या आपल्या तिखटीप्रमाणे घालायच्या. तर मी हे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, मोठ्या अशा घेतलेल्या. तर तुम्ही जर तिखट खात असेल तर तुम्ही अजून मिरच्या घालू शकता. तर मी आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आपण तेलामध्ये. आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर कांदा मी दोन असे छोटे कांदे घेतले होते, ते मी बारीक कटून कट करून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. परतायचं म्हणजे जास्त हा करपवायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे आणि व्यवस्थित हा आपण परतून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा व्यवस्थित परतून घेते. तर कांदा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये वाली घालायची. तर वाली मी चांगली धुवून चाळणीमध्ये पाणी गाळायला ठेवलं होतं, तर ती आपल्याला घालायची आहे आणि व्यवस्थित वालीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. तर वाली शिजायला टाईम लागत नाही आणि ह्याच्यात जास्त काही जिन्नस पण लागत नाही. असे हे छोट्या थोडेफार जिन्नस असतात तेच लागतात आपल्याला. तर आणि चविष्ट रेसिपी आहे आणि खूप छान लागते वालीची भाजी. तर ते व्यवस्थित आपण ना परतून घ्यायचं आहे.
तर बघा आता व्यवस्थित आता आपण परतून झालं आहे. आता आता ह्याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मीठ व्यवस्थित थोडं कमीच घाला, कारण नंतर आपण घालू शकतो. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे, तर अर्धा चमचा हळद. हळद घालायची खरं तर शक्यतो गरज नाही, कारण ह्याला नॅचरल कलर मस्त येतो वालीच्या भाजीला. आणि हळद ही आपल्या कधी तेलामध्ये घालायची नाही, वरून घालायची, तर असं मस्त कलर येतो. तर मी थोडीशी आपली हळद घातलेली आहे. आता ही चांगली व्यवस्थित परतून घ्यायची आणि वालीच्या भाजीला ना पाणी घालायचं नाही, ह्याला पाणी खूप सुटलं जातं थोडंफार तरी, तर त्या पाणीमध्येच ही वालीची भाजी शिजली जाते. आमची गावठी तर वाली भाजी ना अशीच आम्ही वाफेवरच शिजवतो. तर ते झाकण लावून मी चांगले दहा मिनिटासाठी वाफ मध्ये मध्ये एकदा आपण हलवून घ्यायची, म्हणजे लागू नये वगैरे, तर चेक करायची. आता मी आमटीसाठी वाटण करून घेते. तर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, एक कांदा घेतलेला आहे, तो चांगला परतून घ्यायचा आहे, आणि लसूण आणि आलं, आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर आता खोबरं ना खूप, नारळ खूप महाग झालेले आहेत, तर आता पस्तीस पस्तीस चाळीस रुपये नारळ आहे, त्याच्यामुळे मी खोबऱ्याचा वापर याच्यात जरासा कमी केलेला आहे, नाहीतर आम्ही एक कवट तरी आम्हाला लागतेच नारळाची. तर आता मी अर्धी वाटी ओलं खोबरंपेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे आणि हे सगळं भाजून घ्यायचं. आता कुकर पण थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये बघितलं तर हिरवे वाटाणे चांगले शिजलेले आहेत. आता हे थोडेसे ना आपल्या प्लेटीतून काढून घ्यायचं आहे आणि थोडे ना असेच ठेवायचे, ते मिक्सरला आपल्याला वाटायचे ते हिरवे वाटाणे. आता गॅसवर मी टोप ठेवलेला आहे, तो चांगला गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचं आहे आणि व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे पूर्ण चांगलं मोहरी. आणि चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं थोडा कढीपत्ता. तर फ्रेश असला कढीपत्ता चालेल, माझ्याकडे मी स्टोअर करून ठेवला होता फ्रीजमध्ये, तो घातलेला आहे. आता एक कांदा घालायचा बारीक चिरलेला, तो पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यात लसूणसुद्धा चार पाच ठेचून घालू शकता, पण मी नाही घातले कारण आलं लसूण आपण हे खोबऱ्याच्या वाटणामध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा, तर एक मोठा मी टोमॅटो घेतला, तो बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद घालायचा आहे. हळद व्यवस्थित परतून घेतली की आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट मी अर्धा चमचाच वापरलेला आहे, जास्त वापरणार नाही आहे, कारण मालवणी मसाला मी वापरणार तर आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सगळंच असतं, त्याच्यामुळे मी कमीच घालणार आहे. लाल तिखट अर्धा घातलं, अर्धा चमचा मी थोडासा गरम मसाला घातला आणि मालवणी मसाला दीड दोन चमचे आपल्याला अंदाजप्रमाणे आपण तिखट किती खातो तर मी दीड चमचा घातलेला आहे. आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मगाशी खोबऱ्याचं जे वाटण केलेलं ते घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचं वाटण हे पाणी सुटे सुकेपर्यंत असं वगैरे परतून घ्यायचं नाही, पण थोडं तेलात हे मसाल्यामध्ये व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे मसाले व्यवस्थित याला लागून जातात. आता मी हे व्यवस्थित परतेपर्यंत हे हिरवे वाटाणेसुद्धा मी त्याच भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे मिक्सरच्या, आणि त्याची पण असं भरभरी म्हणजे असं बघा असं मी जाडसर असं वाटवून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मग असे हिरवे वाटाणे मी जरा मी वाटून घेतलेले ते घालायचे आहेत आपल्याला. तर असे मी जाडसरच वाटले, जास्त काय असे मऊ केलेले नाही आहेत. आणि हे व्यवस्थित परतायचं आहे. आता मी थोडेसे हिरवे वाटाणे मी अख्खे ठेवलेलेच होते तर ते सुद्धा असेच घालायचे, त्याच्यात मी घातलेले. आणि ह्याच हिरवे वाटाण्याचं थोडं पाणी मी काढून ठेवलं होतं, तेच पाणी आपण ह्या आमटीला वापरायचं. त्याला आमच्याकडे कोकणामध्ये हिरव्या वाटाण्याचा सांबारा बोलतात. तर हे चांगलं तर व्यवस्थित परतून घेतलं तर आपल्याला हा सांबारा किती पातळ पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घालायचं आहे. तर जास्तही पातळ करू नका, मीडियम ठेवा. आता मी थोडं अजून पाणी घालणार आहे. तर असं करून मी हे मी घालून घेतलं. तर हे भाताबरोबर खूप किंवा हे तुम्हाला असंच खायला पण तुम्ही मस्त असं म्हणजे सूपसारखं पण तुम्ही पिऊ शकता, खूप छान लागतं हा सांबारा. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ह्याला चांगले आता उकळी आणायला ठेवून द्यायचं आहे. तर मस्तपैकी बघा आता कलर सुंदर आलेला आहे आणि उकळी आल्यानंतर पण सुंदर कलर असा येणार आहे. तर आता आमटी उकळेपर्यंत भाजी बघूया. तर भाजी ही मध्ये मध्ये मी ढवळतच होती, चमच्यानी मध्ये लागू नये, तसं याला पाणी खूप अजूनसुद्धा आहे बघा थोडंफार. तर अजूनही पाच दहा मिनटं पाच मिनटं तरी ही लागणार शिजायला व्यवस्थित. भाजी शिजली फक्त याचं पाणी सुकायला पाहिजे. झाकण ठेवलं तर पाणी तेवढं सुटतच राहणार, त्याच्यामुळे मी आता झाकण काढलेलं आहे आणि याला झाकण काढून आता चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं. आमच्या कोकणात ना खोबरं नाही घातलं तर ही भाजी अपुरीच आहे, त्याच्यामुळे ओलं खोबरं हे आम्हाला भाजीमध्ये वरून पाहिजेच. तर आता मी भाजीमध्ये घातले आणि थोडी मी टेस्ट करून बघितली भाजी, तर ह्याच्यात मला मीठ कमी लागलं तर मी याच्यात मीठ थोडंसं ॲड करणार आहे. तर बघा कलर बघा सुंदर असा हा नॅचरल कलर आहे. थोडीशी मी फक्त हळद घातली, हळद नाही घातली तरी चालेल या भाजीला. मीठ घालून ही व्यवस्थित भाजी एकदा ढवळून घ्यायची आहे आणि खूप सुंदर अशी भाजी आहे. आमच्याबरोबर ही वालीची भाजी असली की पेज असते, पेजेबरोबर वालीची भाजी एक नंबर लागते. जर कधी जेवणाचा कंटाळा आला तर पेज आणि वालीची भाजी एक नंबर डिश आहे आमच्या कोकणातली. तर ही रेसिपी आता रेडी आहे वालीची भाजीची. आता सांबारा पण तयार आहे हिरव्या वाटाण्याचा. बघा मस्त कलर आलेला आहे, शिजली पण आहे चांगली आणि बघा सुंदर असे रेडी आहे. तर हिरव्या वाटाण्याचा पण सांबारा रेडी आहे. तर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला तर जरासुद्धा विसरू नका. तर तुम्हाला जर अशाच रोजरोजच्या रेसिपी जर माझ्या जेवणाच्या बघायच्या असतील डाळ आणि भाजीच्या, तर मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही ह्या रेसिपी बनवा, तर मी तुमच्यासाठी आमच्या मालवणी पद्धतीमध्ये ही रेसिपी नक्की बनवेल आणि तुम्हाला कमी ते कमी साहित्यामध्ये ह्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईन, सोप्या पद्धतीत दाखवेल. आणि माझा ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला पाहू पुढच्या रेसिपीमध्ये.